समजा तुम्ही जेवायला बसले आणि तुम्हाला ठसका लागला, काही केला ठसका थांबतच नाहीये. मग कोणतरी म्हणतं, अरे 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 पाणी पी. त्यावेळेला तुम्ही मग जेवणाच्या ताटावरून उठता, कपडे बदलता, गाडी काढून तुमच्या जवळपास एक समजा 40-50 किलोमीटरवर एखादी विहीर असेल तर त्या विहिरीपाशी जाता, विहिरीतून पाणी वरती काढता, पाणी पिता, मग पुन्हा घरी येता आणि घरी येऊन मग तुमचं जेवण पुन्हा सुरू करता. असं नाही होत, नाही का? म्हणजे काय, तर आपण पूर्वीपासूनच लहानपणापासूनच तहान लागल्यावर विहीर खणू नये ही म्हण ऐकत आलोय. हीच शिकवण संस्कृतमधल्या एका सुभाषितामध्ये सुद्धा सांगितलेली आहे. ते सुभाषित पाहूया. नमस्कार, मी अमृता कुलकर्णी. अमृता's ब्लिंक या व्हिडिओ चॅनलवरती मी तुमच्यासाठी वेगवेगळी संस्कृत सुभाषिते, श्लोक, काही स्टोरीज आणि त्यांचा मराठीतून अर्थ घेऊन येत असते. आपल्या पौराणिक साहित्यामधला ज्ञानाचा खजिना म्हणजेच ancient wisdom तुमच्यापर्यंत घेऊन येणारी ही व्हिडिओ सिरीज आहे. अशी वेगवेगळी संस्कृत सुभाषिते आणि त्यांचा मराठीतून अर्थ तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर अमृता's ब्लिंक हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. संस्कृत सुभाषिते आणि मराठी अनुवाद या सिरीजमधले 31वे सुभाषित आज आपण पाहत आहोत. चिन्तनीया हि विपदाम आदावेव प्रतिक्रिया न कूपखननं युक्तं प्रदीप्ते वन्हिना गृहे. या सुभाषिताचा अर्थ पाहूयात. चिन्तनीया हि विपदाम, विपदा म्हणजे संकट, चिन्तनीया हि विपदाम आदादेव प्रतिक्रिया म्हणजे संकट येण्याच्या किंवा संकटातून सुटण्याचा विचार हा कोणतेही संकट येण्याच्या आधीच केला पाहिजे. जसे की न कूपखननं युक्तम प्रदीप्ते वन्हिना गृहे. आता कूप, कूप म्हणजे विहीर आणि वन्हिना म्हणजे अग्नी. अग्नी प्रदीप्त झाल्यानंतर म्हणजे आग लागल्यानंतर, घरामध्ये एखाद्या गोष्टीला आग लागल्यानंतर किंवा घर पेटल्यानंतर जर घरावर पाणी मारण्यासाठी विहीर खणायला घेतली तर त्याचा काही उपयोग आहे का? म्हणजे जसे की घर पेटल्यानंतर विहीर खणण्याचा काय उपयोग, त्याचप्रमाणे कोणत्याही संकटातून सुटण्याचा विचार हा संकट येण्याच्या आधीच केला पाहिजे. तहान लागल्यावर कधीही विहीर खणायला जाऊ नये. आधी कुठले कुठले संकट येऊ शकते याचा विचार करावा आणि त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय काय करावे लागेल, कुठली तयारी करावी लागेल या गोष्टींची योजना ही संकट येण्याच्या आधी केली पाहिजे. याच अर्थाची इंग्रजीतही म्हण प्रसिद्ध आहे, ती म्हणजे dig your well before you are thirsty किंवा तहान लागल्यावर विहीर खणू नये. हे सांगणारे आजचे संस्कृत सुभाषित तुम्हाला कसे वाटले तो अभिप्राय मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.